नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण खरीप 2025 पासून राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना द्यावयाच्या मदतीबाबतचा GR या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने 30 मे 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे. तर राज्य शासनाने नैसर्गिक आपत्तीमध्ये होणाऱ्या नुकसानीबाबत अपघातग्रस्तांना या ठिकाणी द्यावयाच्या मदतीबाबतचा शासन निर्णय महसूल व वन विभाग 27 मार्च 2025 यांच्या आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे दर विहित केले आहेत. प्रस्तुत निकष दरानुसार निविष्ठा अनुदान देण्याबाबत केंद्र शासनाच्या सूचना आहेत. तर त्यामध्ये राज्यात नुकत्याच झालेल्या अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पूर असेल, शेतीची या ठिकाणी पीक हानी झालेली आहे, त्यामध्ये शासनाने त्यासाठी एक या ठिकाणी काही निर्णय घेतलेले आहेत. तर त्यातील आपण काही निर्णय जाणून घेऊया. तर यावेळी अवकाळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, पूर असेल यांच्यामुळे शेतीचे नुकसान झाले आहे, त्यांचे या ठिकाणी तात्काळ पंचनामे करण्यात यावेत अशा प्रकारचा पहिला निर्णय घेण्यात आलेला आहे. तर दुसरा निर्णय हा खरीप 2025 व या पुढील कालावधीकरिता केंद्र आणि राज्य शासनाच्या अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपीक नुकसानीबाबतचा देवाच्या निविष्ठा अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय 27/3/2025 प्रमाणे देय राहतील. म्हणजेच 27/3/2023ला जो GR होता त्याच्यानुसारच या ठिकाणी अनुदानाचे दर असणार आहेत. तर त्यानंतर शासन निर्णय 1/1/2024 अन्वये दिलेल्या सूचना अधिक्रमित करण्यात येत आहेत. म्हणजेच 1/1/2024 रोजी जो या ठिकाणी शासन निर्णय दिलेला होता त्याच्यानुसारच या सूचना दिलेल्या आहेत. तर त्यानंतर प्रस्तुत आदेशाची तात्काळ प्रभावाने अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच अपघातग्रस्त मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या अटी व शर्ती लागू राहणार आहेत. तसेच शेती पिकाच्या नुकसानीकरिता संपूर्ण हंगामाकरिता अनुदान अनुदेय राहील. तसेच सदर शासन निर्णय हा maharashtra.gov.in या वेब संकेतस्थळावरती आहे. तर या ठिकाणी या GRची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मिळून जाईल, तेथून तुम्ही या GRची संपूर्ण माहिती या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, तुमच्याही जर शेतीमध्ये भूकंप आला, भूकंप झाला असेल, आग, पूर, सुनामी, गारपीट, दगड कोसळणे, बर्फ खंड कोसळणे, ढगफुटी, डोळ अशा प्रकारचे या ठिकाणी नुकसान होत असते, तर याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.